नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो, कष्ट घेत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने जात असतो. पण याचवेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता जळत असतात. हे लोक कधी समोरून बोलत नाहीत, पण त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यातून त्यांची जलसी दिसून येते. अशा लोकांना ओळखायला शिकलो तर नंतर त्यांची पर्वा करायची गरज नाही. हे लोक तुमच्याशी समोर मैत्रीपूर्ण वागत असतील, पण त्यांच्या मनात मात्र तसं सुरू नसतं. त्यांना तुमचं यश पचत नाही, त्यामुळे तुम्हाला ते पाण्यात बघण्याचा प्रयत्न करतात. तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं नाही, मदत करायची नाही. शक्य असेल तर ते तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतात आणि ही त्यांची सवय असते. तेव्हा जळकी लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलू शकत नाहीत आणि हे तुम्हाला निरीक्षणातून दिसूनही येईल, कारण मनातून ते जळत असताना उगाचच आनंद असल्याचा अभिनय करतात, परंतु तो अभिनय करणं खूप कठीण जातं. अनेक वेळा ही लोकं कुठंतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलतात. अशी लोकं आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये आपल्याला शंभर टक्के भेटतात. तेव्हा अशी लोकं वेळीच ओळखा. ही माणसं तुमचं नाव कुठंच घेत नाहीत. तुमचं चांगलं काम झालं तर लोक हे कौतुकही करत नाहीत, पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत. एखाद्या ठिकाणी तुमचा उल्लेख आला तर हे लोक होय ठीक आहे एवढंच बोलतील, पण तुमच्या कामाचं कौतुक करणार नाहीत. कधीकधी एखाद्या ठिकाणी तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतील. त्यांना तुमचा उल्लेखाचाही त्रास होतो. अगदी जिथं तुमचं नाव घ्यायचं असतं तिथंही ते दुर्लक्ष करून दुसऱ्याचं नाव पुढं करतील. काही वेळा जर त्यांना तुमचं नाव घ्यावं लागलं तर ते तुच्छतेने बोलतील, होय त्यानं केले काहीतरी, असा थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तरी त्यांना त्याचं काहीच वाटणार नाही. उलट त्यांना आतून संताप होत असतो. हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात. असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं, थोडा अजून विचार करायला हवा होता. ही लोकं तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगाचच सल्ला देतात. त्यांच्या सल्ल्याचा उद्देश मदत करणं नसतो, तर तुमचा आत्मविश्वास कमी करणं हे असतो. तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं. खरं तर तुम्ही काहीही केलं तरी यांना समाधान नसतं. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते एखादा तरी दोष त्यामध्ये काढणारच, हा त्यांचा स्थायी भाव असतो. खर्चच जास्त केला आहे, थोडंसं थांबायला पाहिजे होतं वगैरे वगैरे. त्यांचा सल्ला म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका उत्पन्न करण्याचा प्रयत्न असतो.
हे लोक नेहमीच स्वतःला हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगाचच सल्ला देतात. जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नक्की काय करायला हवं हेच कळणार नाही. म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा नवीन निर्णय या लोकांना कळू देऊ नका. जर कळाले तर ते नक्कीच त्याच्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतात. ही लोकं तुमच्या चुका शोधत राहतात. तुम्ही शंभर बरोबर कामं केली तरी ते दुर्लक्ष करतील, पण एखादी छोटीशी चूक झाली तर हे लोक लगेच त्यावर बोट ठेवतील. मी आधीच सांगितलं होतं की हे होणारच होतं असं म्हणतात. तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांच्यासाठी हीच संधी असते. तुमची चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात. लोकसमोर ते मुद्दाम तुमची चूक दाखवून देतात. ते तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर उगाच बडबड करून ते प्रकरण मोठं करतात. त्यांना तुमचं यश दिसत नाही, पण छोटीशी चूक दिसते आणि ती चूक उघडात बसणं हेच त्यांचं मुख्य काम असतं. ते मुद्दाम लोकांसमोर तुमच्या चुकांची चर्चा करून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, यांनी आपल्याला कितीही वाईट करण्याचा किंवा चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आपली क्षमता आपल्याला माहीत असते. त्यामुळे अशी जळकी लोकं काही म्हणाली म्हणून मनाला लावून घेऊ नका. छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना तुमच्या विरोधात ही लोकं भडकवतात. हे लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, पण तुमच्या मित्र, नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नसतो, तो खूप बदलला आहे, त्याला आता जुने मित्र नको आहेत, अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दूर करतात. कधीकधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला असतो आणि याचं कारण हीच लोकं असतात. कारण ही लोकं तुमचं संबंध बिघडवतात. त्यांना माहीत असतं की जर तुमच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळवू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल. तेव्हा अशा लोकांपासून सतर्क राहा आणि जे नातेवाईक किंवा खरे मित्र आहेत, जे खरंच तुमचे आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांना जपा. ही लोकं तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठं करतात. ज्यांच्याशी आपले पटत नाही त्यांच्याशी मुद्दाम आपल्यासमोर बोलायला जातात. जळणारे लोक तुमच्या मेहनतीचं आणि कर्तृत्वाचं कधीच कौतुक करत नाहीत. त्याऐवजी ते तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. हे काही मोठं यश नाही, इतरही लोक करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्त्व कमी करतात. जर तुम्ही काहीतरी नवीन केलं तर ते लगेच कोणाच्या तरी यशाचं उदाहरण देऊन तुमच्या मनाचं खच्चीकरण करतात.
किंवा ते तुम्हाला असंही म्हणतील की तू जे काही केलं ते काही मोठं केलं नाही, लोकांनीही केलेलं आहे. या अगोदर तो अजून बरंच काहीतरी शिकायला पाहिजे होतं, असं म्हणून ते तुमचं मनोबल खच्चीकरण करतात. कारण तुम्ही जर खचला तर त्यांना आनंद मिळतो. कधीकधी ते तुमचं काम दुसऱ्या कोणासोबत तुलना करून मुद्दाम लहान आहे असं भासवतात. हा मग व्यक्तीने हे खूप आधीच केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात. त्यांचं एकमेव ध्येय असतं की तुम्हाला असं वाटायला लागलं की तुमचं यश म्हणजे काहीच नाही. असे लोक तुमचं चुकूनही कौतुक करणार नाहीत, पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून असे शब्द असतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुमचं यश काही महत्त्वाचं नाही. यामुळे तुम्हाला स्वतःबद्दल शंका निर्माण होईल आणि हेच हेतू ठेवून ही लोक वागत असतात. आपण ज्या व्यक्तींशी बोलत नाही किंवा आपलं काही भांडण असेल तर त्या व्यक्तीसोबत ते मुद्दाम बोलतील किंवा त्यांना मदत करायला जातील. त्यामुळे असे लोक ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या मागे निंदा करतात ही लोक, पण समोर मात्र वेगळं बोलतात. हे लोक तुमच्यासमोर काही बोलणार नाहीत, पण मागून तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील. त्यांच्या बोलण्याला एक विशिष्ट डावपेच असतो. ते सरळ दोष देणार नाहीत, पण इतरांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करणार. त्यांनी खूप यश मिळवलं, पण त्यात काहीतरी गडबड असेल, अशा वाक्यातून ते हळूहळू लोकांच्या मनात विष पेरतात. समोर असताना ते हसून तुमचं अभिनंदन करतील, पण मागे गेल्यावर तुमच्या चुका शोधायला लागतील. त्यांचा हा डाव ओळखायला शिका. कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीमुळे जळतोय. अशा लोकांना दूर ठेवणं गरजेचं असतं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. हे लोक तुमचे नातेसंबंधही बिघडवू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या कामावर लक्ष द्या. जर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करून यशस्वी होऊ शकता. तुमच्या चांगल्या गोष्टींचा गुपचूपपणे ही लोकं अनुकरण करतात, पण दाखवून देत नाहीत. ही लोकं तुमचं कौतुकही करत नाहीत, पण तुम्ही जे काही करताय ते मात्र गुपचूप अनुकरण करतात. तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवलं आहे त्याच पद्धतीने तेही मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण ते हे कधीच मान्य करणार नाहीत की ते तुमच्याकडून शिकलं आहे. उलट त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावर टीका करतील आणि म्हणतील की मला हे आधीच माहीत होतं. ते तुमच्याकडून शिकतात, पण समोर मात्र तसं दाखवत नाहीत. तेव्हा अशा लोकांना वेळीच ओळखा आणि ह्यांच्यापासून दूर राहा आणि तुमची प्रगती करत राहा, तरच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.